बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण पाचवे. रात्री जेवण आटोपताच वडील गजास विचारू लागले, गजा, तू आला नाहीस म्हणून मला यावं लागलं. बाबा चला जरा बाहेर पाय मोकळे करून येऊ, म्हणत गजानं वडिलास मागच्या दारी नेलं. शिंदेस वाटलं आबाचं प्रकरण वा इतर खाजगी बोलायचं असेल म्हणून जात असतील. शिंदेनं झाडू मारत शाळेत मुलांजवळ जाण्यासाठी तयार झाला. गावातलं कुणी पेशंट आल्यानं पूनम दवाखान्यात आलेली. रात्रीचा मुक्काम शाळेत हलताच हवेलीतील दवाखाना पुन्हा इकडे ओसरीवर आलेला. शिंदे गजासाठी ओसरीवरच बसला. गावातली 4-5 पोरं सोबतच शाळेत मुक्कामाला जाण्यासाठी बसलेली. तो त्यांच्याशी चर्चा करू लागला. पेशंटला सलाईन सुरू करून ती शिंदेकडे पाहू लागली. बॅगेला हात लावल्यापासून मल्हार तिच्याशी बोलणं टाळतच होता. मल्हार, इकडे ये रे जरा, पूनमनं हाक मारली. मल्हार एकदम चक्रावलाच. त्याला पोरांसमोर व पेशंटसमोर एकेरी उल्लेख होताच राग आला. पण तेवढ्यात त्याच्याजवळ बसलेलं मल्हार नावाचं पोरगं हातातली पुस्तकं ठेवत पळालं. काय ताई? बाळा, हवेलीत तात्या आहेत का पाहून ये जरा. ती मल्हारकडे पाहून छदमी हसू लागली. मल्हारला आपली चूक लक्षात आली व ती मुद्दाम करते हेही ध्यानात आलं. तोच ती उठली व घरात गेली. थोड्या वेळानं परत येत, शिंदे सर इकडे या जरा, म्हणत बोलवू लागली. पण आता मल्हार उठलाच नाही. पूनमनं त्याचा हात पकडून घरातून मागच्या दाराकडे नेऊ लागली. पूनम मॅडम, सोडा हात, काय झालं ते सांगा आधी. पूनमनं मल्हारला इशारा करत मागच्या दारी गजाकडे नेलं. घरातून मल्हारला गजा व त्याच्या वडिलांमधील बोलणं ऐकू येत होतं. गजा, गुणाला सासऱ्यांनी मारहाण करत गावाला पाठवून दिले. बाबा, जाईल राग त्यांचा, गुणास राहू द्या घरीच काही दिवस. नाही गजा, ते फारकत घ्यायची तयारी करत आहेत. फारकत? पण का? त्यांना न विचारता आपण तुझ्या नोकरीच्या वेळी त्यांनीच केलेले दागिने मोडले म्हणून. बाबा, काही मुदत मागा करून देऊ.
4 महिन्यांपासून गुन्हा मुदतच मागत होती, पण तू पगार पाठवतो त्यातून सावकाराचं व्याजच जातं व थोडंफार मुद्दल. बाबा, सावकार थांबणार नाही का? सावकार थांबणार तर नाहीच, पण थांबला तरी 2 लाखांचे दागिने आहेत गुणाचे. कसे व कधी होणार? गजा समजेना काय सांगावं. पुढचा पगार देवराज निम्मा देतो का नाही देत तेही माहीत नाही. त्यात लग्नाला वर्ष होत नाही तोच बहिणीचं लग्न मोडायची पाळी. बाबा जाऊ द्या, मी नोकरीच सोडतो व पैसेच परत घेतो. ज्याचे त्याचे परत तरी करता येतील. गजा, मग तुझं काय? बाबा, तुम्ही जे काम करून मला कधीच उपाशी राहू दिलं नाही तेच काम. पोरा, मी अडाणी होतो, मला त्या कामाची सवय आहे, पण तू शिकलेला, तुझ्यानं नाही झेपणार. बाबा, परिस्थिती शिकवते हळूहळू माणसाला. आता झोपा तुम्ही, मी येतो शाळेतून. मल्हार व पूनम सारं ऐकून सुन्न झाले. बोलणं ऐकण्याच्या नादात दोघेही अगदी जवळ उभे होते. मल्हारची धडधडणारी छाती पूनमला जाणवत होती. तिचा श्वास फुलू लागला होता. गजा परततोय पाहताच मल्हारही पुढे निघू लागला. रात्री गजा मल्हारशी काहीच बोलला नाही. सकाळी वडील हताश चेहऱ्यानं परतण्यासाठी मोठ्या आशेनं गजास विचारू लागले. बाबा या, मी आलोच 2-3 दिवसात. गजा, काका दुपारी जेवण करून जातील, थांबू दे. गजा काहीच बोलला नाही. मल्हारनं त्याला मी नंतर येतो सांगता तो शाळेत चालता झाला. आबांकडे मागितले तर आबा नाही म्हणणार नाहीत हे मल्हारला माहीत होतं, पण त्याला ते पटेना. त्यानं मंजूला फोन लावला. दादा. मंजू, मदत हवी ग. कसली दादा? बहिणीचा संसार चालवण्यासाठी एका भावास पैशाची. मंजूला दादानं कधीच काही मागितल्याचं आठवत नव्हतं. दादा स्वतःसाठी काहीच मागणार नाही हे तिला ठाऊक होतं. मी उद्या निशांतला पाठवते. निशांत मल्हारचा वर्गमित्रच होता. मल्हारनंच मंजूसाठी निशांतचं स्थळ सुचवलं होतं. केवळ मंजूची पसंती लक्षात घेऊन त्यानं निशांतशी बोलत 1.5 लाख आणावयास सांगितले. बाकी रक्कम त्याच्याकडे होतीच. दुपारी गजाच्या वडिलांना जेवण खाऊ घातलं. काका, तुम्ही बिनगोर घरी जा. गुणासाठी परवा मी व गजा पैसे घेऊन येतोच. गुणाचा संसार दागिन्यासाठी मोडणार नाही हे निश्चित.
गजाच्या वडिलांच्या डोळ्यात आसवे तरारली. ते आनंदाने परतले. दुसऱ्या दिवशी सकाळीच गजाच्या अंगात कणकण जाणवू लागली. गजा, चल पटकनावर. मल्हार, मी नाशिक जातोय, माझ्यासोबत येतोस का? गजा भरल्या आवाजात म्हणाला. आलो असतो, पण आज निशांत येतोय रे दुपारी. मग जातो एकटाच, तू थांब. पण नाशिकला काय काम काढलंय? गजा टाळू लागला. गजा बोल. मल्हार, देवराजला भेटून भरलेले पैसे परत घेतोय. मल्हार जागेवरच थरथरला. मुस्काडच फोडेन असलं काही न विचारता करशील तर. त्यानं गजाची कॉलरच पकडली. मल्हार, त्याशिवाय पर्याय नाही रे. गप बाईस, मी निशांतला बोलवले पैसे घेऊन. उद्याच गावाला जाऊन गुणाचे दागिने सोडू. गुणाचं नाव ऐकताच गजा रडायला लागला. मल्हार, तरी त्या देवराची गाडी घ्यायला मी कुठून पैसे आणू? त्यापेक्षा पैसेच परत घेत सरळ त्याची ज्याची त्याची देणी फेडतो. गजा, त्या देवराजला गाडीसाठी तूच काय, पण पाचही जण कोणीच पैसे देणार नाही. जे होईल ते पाहिलं जाईल. पण तो मला ठेवणारच नाही. गजा, त्याला काढायचं असतं तर केव्हाच काढलं असतं. तो तुझं काहीच करणार नाही. मल्हार, पण तरी नको. तुझे पैसे तरी मी कसे फेडू? गजा, हे तुला नाही, माझ्या गुणा बहिणीसाठी देतोय मी. गजा मल्हारला घट्ट बिलगत हमसून रडू लागला. गजा, मल्हारला आणखी जवळचं कुणीतरी भेटल्याचं जाणवलं. मंजू, आबा, पण गजा मात्र नक्की. निशांत येऊन 1.5 लाख देऊन गेला. मल्हारनं 50 टाकत 2 लाख गजाकडे दिले. सकाळपासून धुळ्याला गेली पूनम सायंकाळी दवाखान्यात परतली. दवाखान्यात येताच ती घरात आली. शिंदे सर, थोडं काम होतं, इकडे येता का? काय झालं मॅडम? गजा घरातच थांबला. उसरीवरच्या दवाखान्यात मल्हार समोर खुर्चीवर बसला. शिंदे सर, तात्यांनी माझ्याकडून दवाखान्याचे पैसे कधीच घेतले नाहीत. मी प्रयत्न करते पण ते हातही लावत नाहीत. माझ्या शंकर मामाचे बरेच पैसे माझ्या खात्यावर तसेच पडून आहेत. कृपा करा त्यातले काही आज काढले. निदान खरी गरज असल्या माणसांच्या सत्कारणी लागतील. देवरे सर कदाचित माझ्याकडून घेणार नाहीत, पण तुम्हाच ते नकार देणार नाहीत. मल्हारला आज प्रथमच रानफूल असलं तरी त्यात कोमलता व सुवास उधळण्याचं दातृत्व असतंच याची जाणीव झाली.
पूनम मॅडम, मी देतो, पण गजासरांनी परत नाही केले तर त्यांची जबाबदारी मी का घ्यावी? मल्हारी मार्तंड, आजपर्यंत फुलांनी कधी वाटलेला सुगंध परत मागितलाय का? मल्हारनं तिच्या डोळ्यात खोल खोल पाहिलं. हे तात्यांना माहीत आहे का? नाही, पण सांगितलं तरी तात्यांना माझा अभिमानच वाटेल. बानाबाई, मग आधी तात्यांना कल्पना द्या, कारण त्याशिवाय आमचे गजासर ही ते घेणार नाहीत. शिंदे सर, त्याचीही गरज नाही. माझी नात मला विचारण्याशिवाय कोणताच निर्णय घेत नाही. तात्या मध्ये येत बोलले. मग तात्या, पूनम मॅडमांनी आधी सांगावं ना तसं, तुमच्याशिवाय परस्पर आम्ही. शिंदे सर, एवढं प्रकरण होऊनही तुम्ही दोघांनी तरी मला कुठं कल्पना दिली? बोलवा त्या देवरे सरांना. गजा देवरे बाहेर आले. देवरे सर, तात्या व पूनम मॅडम तुमच्या मदतीसाठी न मागता पैसे घेऊन आलेत. गजाला पुन्हा भरून आलं. कोण ही माणसं, कुठलं नातं, पण तरी एवढा विश्वास. पूनमताई, मल्हार सरांनी केली तजवीज. पुढे लागले तर अवश्य मागेल हवं तर, पण आता नको. तात्यांच्या कानावर हे प्रकरण गेलं होतं. सर, घाबरू नका, आबांनी कारवाई तर करू द्या. तिन्ही गावची माणसं त्याच्या अंगणातच बसवतो. तुमच्या केसाला जरी धक्का लावला तरी आबाला इथं पाय ठेवणं मुश्किल करीन. गजानं साभार पैसे परत केले. तात्या हवेलीत परतले. बानाबाई, मनापासून आभार, मल्हार गदगदून म्हणाला. गजा सर, आपली माणसं मला बानाबाई पण म्हणत नाहीत, फक्त बाना म्हणतात. सांगा तुमच्या आपल्या माणसांना. कोणी काहीही म्हणो पूनमताई, पण माझ्या गुणाबहिणीसाठी मल्हारप्रमाणेच तुम्हीही धावून आलात म्हणून मी बानाक्काच म्हणेन. गजा बोलला व पूनम मल्हारकडे पाहत हसली. दुसऱ्या दिवशी गजा गावाला जात गुणाचे दागिने सोडवत बहिणी सासरी पोचवून आला. देवराज आबा नव्या गाडीत बसून पळशीत आले. भदाने सरांना सांगत त्यांनी सर्वांची मिटिंग घेतली. आज सोबत त्यांच्या सहचारिणीही होत्या. भदाने सर, हा 2 लाखाचा चेक शाळेच्या खात्यावर जमा करा. हंगामी वसतिगृहासाठी एकही मुलाची परवड होता कामा नये. खालच्या वर्गाचा हंगामी वसतिगृहाचा प्रस्ताव दाखल करा. अनुदान आलंच तर ती रक्कमही शाळेसाठीच वापरा. मिस्टर देवरे, मला आता गाडी नको. घेतली मी गाडी, आणि तुम्हाला काही गरज भासली तर अवश्य कळवा.
या आमच्या सहचारिणी आहेत, यांना कळवा तरी त्याही मदत करतील. निसंकोच काम करा, मी पुन्हा पुरवेन. तुम्ही फक्त गुणवत्तेसाठी रक्ताचं पाणी करा. देवरे सर उठले. बाहेर नव्यानं उठत असलेल्या झाडावर फुलं व पानं तोडत गुच्छान आबांचं स्वागत केलं. एक नवीन आबासाहेब. नाडकर्णी सरांनी उठत कडक शल्य ठोकला. आबासाहेब, आजपासून हा नाडकर्णी सुधारला समजा. त्याला खरं शिंदे देवरे सारख्या नवख्या शिक्षकांनी सुधारला. समता विद्यालयाचं बांधकाम भराभर उरकलं जाऊ लागलं. पहिल्या मजल्यावर 10 खोल्या व वरच्या मजल्यावर 10 खोल्या. मुख्याध्यापक दालन, शिक्षक दालन, वर्ग, प्रयोगशाळा, ग्रंथालय, संगणक कक्ष, भव्य सांस्कृतिक भवन अशी सुसज्ज रचना. समोर भव्य क्रीडांगण, बाग अतिशय रमणीय दृश्य आकारास येऊ लागलं. आबांनी पैशाचा ओघ लावत ग्रंथालयासाठी पुस्तकं, प्रयोगशाळेत विज्ञान साहित्य, संगणक आणून दिले. लवकरच परिसरात शाळेने टाकली कात व धारण केलेलं रूप नजरेत भरू लागलं. चैत्र महिना लागला. बुराईच्या उगमाकडे सात माळ्यात पळस काटेसावर फुलले. राखाडी रानानं केसरी लाल दुपट्टा ओढला. पळशीतल्या गल्लीतल्या शिरीषाची झाडं फुलांची पथारी पाथरू लागली. लिंबाच्या धानी चादरीत बारीक पांढऱ्या फुलांची नक्षी सजली. चैती पुनव आली. त्याआधी ज्यांच्या मुलांची लग्न ठरली होती असे फिरस्तीवर गेले काही वाडे गावात परतले. चैती पुनवीच्या औचित्यावर खंडोबाच्या जागरण गोंधळाचे कार्यक्रम धामधुमीत सुरू झालं. वाघ्या मुरळींना पाचारण करण्यात आलं. आज औषध आणण्यासाठी धुळ्याला जायचं असल्यानं पूनमनं लिंबोणी पिवळ्या लेमन येलो रंगाची प्लेन साडी नेसत तयारी केली. सकाळीच दवाखान्यात हरिनानांचा सत्तू आला. जेमतेम 40 पार करत असणाऱ्या सत्तूस दम लागायचा. बोला सत्तू दादा, काय त्रास होतोय? ताई, मळमळ उलटीगत होतंय, दम लागतोय व अस्वस्थ वाटतंय, छातीतही दुखतंय. पूनमनं तपासणी केली. तिला लक्षणं ठीक दिसेनात. रक्तदाब वाढलेला. सत्तू दादा, लवकरात लवकर धुळ्याला हृदयरोग तज्ज्ञाला दाखवा. ताई, तसं काही नाही, जागरण झाल्यानं उगीच पित्त वाढलंय, होईल गोळ्यांनी बरं.
अरे तूच डॉक्टर नको बनूस, ऐक चल, मीच धुळ्याला जाते, लवकर दाखवू. पण सत्तू व घरच्यांनी न ऐकता गोळ्या घेऊन जागरणाच्या कार्यक्रमासाठी निघून गेले. तरी जाताना पूनमनं हरिनानास थांबवत, नाना लवकरात लवकर धुळ्याला आणा, हवं तर मी तिथं नाव वगैरे नोंदवून ठेवते, सांगितलं. ताई एखादी गाडी करतो व लगेच आणतो, सांगत हरिनाना गेला. मल्हार आज हनुमान जयंतीची सुट्टी असल्यानं जरा निवांत होता, पण सकाळपासूनच एकदम बेचैनसारखं वाटत होतं. वर्षातून कधीकधी आपणास अशी उदासी बेचैनी येते हे त्यास ठाऊक होतं. आतून काहीतरी तुटल्यासारखं. त्यात जागरणाचा गोंधळाचा कार्यक्रम असला की ते सूर भंडारा पाहिला की उदासी अधिक गडद होते. पूनम पाहून न पाहिल्यासारखं कदर करीत सावरू लागली. पदराच्या गाठी घाट्यागत हलत होत्या. पिवळ्या रंगाशी काय संबंध की आपणास आतून काहीतरी तुटतंय विरतंय असं का वाटावं हे त्याला कळेना. तो उठला व आत आला. गजा आंघोळ उरकत होता. मल्हारनं बॅग काढली. भंडारी, घोळ, लाकडी कोटंबा, घाटी, एक एक वस्तूवर नजर दौडू लागली. लिंबोणी पिवळ्या साडीच्या पदराच्या शेवास अशाच गाठीच्या घाट्या. थरथर वाढली. त्यानं क्षणात बॅग ठेवली. त्याला सकाळीच घाम फुटल्यागत झालं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.